खाजगी ट्रॅव्हल्सवर चालक असणाऱ्या सचिन सोनकांबळे खून प्रकरणात योग्य तपास करावा आणि आरोपीवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अनेशा वाहन चालक व इतर कामगार संघटनेतर्फे काढण्यात आलेल्या या मोर्चात मयत सचिन सोनकांबळे यांच्या कुटुंबियाचाही समावेश होता. लोहा तालुक्यातील सचिन सोनकांबळे हा पुणे येथे ट्रॅव्हल्स चालक होता. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ट्रॅव्हल्सचा धक्का लागल्याच्या कारणावरून एका कार चालकाने सचिनला मारहाण केली. उपचारादरम्यान सचिनचा अकरा डिसेंबर रोजी मृत्यू झाला. मृत्यूनंतर मात्र वाकड येथील पोलीस आरोपींना मदत करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. पाच लाख रुपये घेऊन प्रकरण मिटवण्याचा दबाव आणल्याचे मयत सचिनच्या भावाने सांगितले. या प्रकरणात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येऊन योग्य तपास करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
आम्ही आज एकोणीस तारीख एकोणीस डिस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोज नांदेड इथे जिल्हाधिकारी कार्यालय इथे भव्य मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चा या संदर्भात काढलेला आहे का आमचा वाहन चालक बांधव यांच्यावर निर्घृण अशी मारहाण करून निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्यांना त्या हत्येमध्ये आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. त्यांना तात्काळ न्याय मिळावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथपर्यंत.
पुणेच्या वाकड या ठिकाणी आमचे सचिन सोनकांबळे वाहनचालक यांच्यावरती यांचा मर्डर झाला, परंतु त्या ठिकाणचं पोलीस प्रशासन हे तिथली चौकशी जी निष्पक्षपाती करत नाही आहे आणि त्याला गुंड्यांना पाठीशी घालत आहे. चौकशी करणाऱ्या पी आय यांच्या परिवाराला बोलतो की पाच लाख रुपये घे आणि हे प्रकरण मिटून टाक. मग हे पोलिसांचं काम काय फक्त तोड तोडपाण्या करण्याचं आहे का गरिबांना न्याय देण्याचं आहे? भीमराज सेना आणि अनेक कामगार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जे आंदोलन होतं ते एक प्रायोगिक तत्वाचं आंदोलन होतं की आम्ही येथील प्रशासना, कारण हा इथला रहिवासी असल्यामुळे आम्हाला पुण्याच्या प्रशासनावर विश्वास नाही आहे, म्हणून निपक्षपाती जात जाच होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. परंतु आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन करू आणि जोपर्यंत न्याय भेटत नाही आम्ही काही शांत बसणार नाही.
घटना घडली होती.
अठ्ठावीस तारखेला भावाचा एक <clears throat> गाडीवर जाता जाता इंदूरला जर असा एक धक्का लागला आहे. धक्का लागल्याच्या नंतर आम्हाला एक फोन केला आम्ही घरून, तर त्या किन्नरनं उचलला. उचलल्याच्या नंतर आम्ही एक दोन दिवस आम्हाला त्यानं म्हणले भाऊ गेला, मिटलं इथलं. मिटल्याच्या नंतर त्या कारवाल्याला काहीतरी चाळीस हजार रुपये दिले आणि भाऊ पुढे गेला म्हणले, इंदूरला गेला म्हणले. अठ्ठावीसला घटना झालेली, आम्हाला एकोणतीस तारखेपर्यंत कळवलं नाही. एकोणतीस तारखेला संध्याकाळी आम्हाला एक सातच्या दरम्यानमध्ये व्हिडिओ कॉल केला मी, माझा भाऊ दाखवा. तर ते एकूण एकाला चाळाचाळी करू लागला. जेव्हा त्यांना मान टाकून देऊ लागला, बघना गेला, तर आम्ही एकोणतीसला इथून निघाले, तीसला पोहोचले, तर भाऊ मो कोमामध्ये गेला होता. तिथून मी ससून हॉस्पिटलला आणलो. आणल्याच्यानंतर त्या चार दिवस कोणी बघायला आलं नाही, काही केलं नाही. जे काय झालं ते पोलीस स्टेशनला गेल्या, चाकणला गेल्या, त्या वाकरला गेल्या. तिथं म्हणले बा एक पाटील साहेब आणि माळी साहेब होते, याला काय झालं तर तुम्हाला मी सोडणार नाही, तीनशे दोनमध्ये तुम्हाला जलमठेप करतो. आणि नंतर म्हणजे बाहेरच्या बाहेर मॅटर करा. त्याने मला पाच लाखाची मागणी, म्हणजे मला पाच लाख देतो, माझ्या मागं लागली. चार दिवस अशी माझ्या मागं लागली. मी म्हणलो की पैसे घेणं माझ्या भावाला प्रायव्हेटमध्ये हलवता, कमी जास्त झाल्यावर माझ्या भावाला तुम्ही त्या इतके दिवस निष्काळजीपणानं का ठेवल्या असं म्हणल्याच्यानंतर त्याने मला धमकायच्या गोष्टी केल्या. मग कुठं जातोस काय नाही, पोलीस प्रशासनाला त्याने मॅनेज केलं, तीनशे दोन गुन्हा दाखल केला. मी म्हणलो अट्रॉसिटी करा. अशाच काय पदाधिकारी तिथं माझ्यासोबत आलते.
अकरा तारखेला त्याचा मृत्यू पावला तरी त्याची मला नंतर त्याचा एक आरोपी आतासुद्धा ऐकून घ्या, नावाला फक्त आरोपी त्यांना अटक केली. आम फिर्यादीच्या आधीच आरोपी आमच्या आधी जाऊन पोलीस स्टेशनला बसू लागले. माझ्या भाऊ माझ्या भावाचा प्रयाण गेला, मला पैशाची गरज नाही. प्रशासनाला एवढीच विनंती आहे की माझ्या भावाला जे घडलंय ते दुसऱ्या कुण्या ड्रायव्हरला घडून यायला कठोर सजवर द्यावा, एवढीच विनंती आहे.